दर्शन घेऊ का?
ते शिंदे साहेब इकडे.
तू तर माग मागच लपायला लागले. काय केलं?
शिंदे तर असं आहे, नुसतं यादीला पैसे मागतात ते.
कशाला पैसे मागतो? कुठलं गाव आहे? पैसे कशाला घेतात? घेतला का पंचनामा? हाय का का हात तुझा हातात आला तिथं?
फक्त ते नाव लिहून घ्यायले, बाकी काहीच नाही.
ते कोण बघताय त्याच्याकडे बघू नको.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इथं तलाठी
घेतलं की?
कांबळे कोण आहे तलाठी?
तो म्हणले कांबळे इथे, कांबळे.
कांबळे तिकडे तेलच मुकलाय आणि ह्याला आहेत बोरखेड्याला.
नाही नाही ह्यांचे जे आपले जनावरं वगैरे जे आपले गेले
त्यांचे पंचनामे घेतले का? त्या बा- बाई बाई, इकडे.
काय?
किती शेळ्या वाहून काय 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 वाहून गेलं तुमचं?
एक मिनिट, एक मिनिट.
थांबा जरा, थांबा जरा.
काय पण उभा राहा तुम्ही, शांत उभा राहा. नाही, आपण ह्यांना जे तात्काळ मदत
थोडं सरका ना पलीकडे, काय अडचण आहे? थोडं मागं सरकलं तरी.
आज
हो, सरका बरं थोडं पाठीमागं.
थोडं थोडं सरका पाठीमागं. चोवीस तासाच्या आत पाच हजार रुपये द्यायला पाहिजेत. मग आता आपण कालपर्यंत दिले नाही, आजपर्यंत झाल्यात ना? मग आता इथे पैसे कधी देणार? आज यांचे अकाउंट, एक मिनिट, अकाउंट नंबर घेतलेत का? अरे तर तुम्ही तलाठी आहेत ना, मंडळ अधिकारी आहेत, दर्शन घेऊ का?
ते शिंदे साहेब इकडे.
तू तर माग मागच लपायला लागले. काय केलं?
शिंदे तर असं आहे, नुसतं यादीला पैसे मागतात ते.
कशाला पैसे मागतो? कुठलं गाव आहे? पैसे कशाला घेता? फालतू धंदे नका करू. माझी हात जोडून विनंती, लोक मरताना मी मळीवर लोक खाता काय?
मुंडे.
मग आतापर्यंत का पैसे दिले नाही? घेतला का पंचनामा? हाय का का हात तुझा हातात आला तिथं?
फक्त ते नाव लिहून घ्यायले, बाकी काहीच नाही.
ते कोण बघताय त्याच्याकडे बघू नको.
ते
काय मला एक मिनिट, एक मिनिट, मला मला ह्याचा रिपोर्ट कुठे द्या आणि काय केलं ते? थांबा ना यार, मी ना तुम्हीच जातो, मग तुम्ही करा.
मुंडे पाठीमागे.
काय रिपोर्ट केलाय तुम्ही? तुम्ही मला दोनशे लोकांची यादी जी दिली म्हणतात त्यांनी, ह्यांनी काय रिपोर्ट केलाय? काय पंचनामा केलाय? कुठे? तुम्ही मंडळ अधिकारी इथे आहेत का? तुम्ही असं काय करताय? असं काय काय जाणे बघा, ह्याच्यात जर कुठं राजकारण तुम्हाला करायचं असेल नाही, तुम्ही सोडणार नाही. हा, मग काही लोक मला, मी इथे यायचं कारण असं की मला येताना इथून तिथून लोक म्हणतात की तलाठी इथं राजकारण करतो. आणि तर आता आपल्या हे जर गरीबाचे शेळ्या गेल्या, तुम्ही त्याचा रिपोर्ट करा, त्याला पै मदत करायची. कोणाचे काय जनावर गेल्या, तुम्ही त्याचा पीएम करणार आहे का? करणार आहे का? कसं करणार? अरे थांबा यार, कशाचं कशाचं पीएम करणार? एक मिनिट, कशाचं पीएम करणार? जे शेळ्या गेल्या त्याचं पीएम काय करणार? अरे मग आता तेच विचारतो मी, कुठे ते आज आपल्याला नियम तर माहीत पाहिजे. आपण नोकरी करतो, शासनाचे एवढे पैसे घेतोय, गोरगरीब लोकांना अशा परिस्थितीमध्ये आणि तुम्ही परळीमध्ये येत म्हणजे काय झाले का सगळे मालक? असं नका करू. तर माझ्या गोरगरीब लोकांना पैसे माझ्या घरी नाही द्यायचे, तुमच्या घरी नाही द्यायचे, शासनाचा विषय. आणि जर तुम्हाला पैसे द्यायचे, आज माझ्याबरोबर एवढे अधिकारी आज दोन तास झाले, यांना एक शब्द आक वाढ आकडा बोललो की विचारा मी का बोलू? रिस्पेक्टली सगळ्याला इज्जत करतो मी, अधिकारीची रिस्पेक्ट करायची सवय आहे आम्हाला, आम्हाला संस्कार आहेत. पण तुम्हाला असे कसे संस्कार आहेत? या लोकांना बघा ना काय वाईट परिस्थिती. तुमच्या घरात पाणी घुसल्यावर तुमचे लेकरं बाळ घरात अडकले तर पाणी घुसले, कोणी नाही वाचवलं त्यांना. अरे शासनाची पाच हजार मदत देता तुम्ही, तुमचं काय नाव आहे?
कुठे उमेश कुठे नाही, नांदेड सर.
कुठले म्हणजे गाव बीड जिल्ह्यातलेच काय? अरे तुम्ही इथं जिल्हा आमचा हे बघा ना एवढं काय करणार साहेब?
नाही नाही सर, काल सर सगळे फिरून आम्ही केले सर पंचनामे.
अरे पण ह्यांना पाच पाच हजार रुपये द्यायचे त्यांच्यासाठी मी तुमच्या तहसीलदार साहेबाला पण बोललो, सर तुम्हाला पण आता सांगतो की यांना तात्काळ द्या.
सर, रिपोर्ट पण केला सर ऑफिसला.
आता तुम्ही सीधा वाटतं तुम्ही कुठं तिकडं कोणत्या जाणीवपूर्वक पोयनरला उशिरा द्यायचंय का?
नाही.
तुम्ही येऊ का? तुमच्या यंत्रणा वेगळ्या आहेत का नाही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.